गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 31 सुटला आणि 31 मध्ये लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या. गाडी सुपर फास्ट बाहेर गेली आणि बाकीच्या चार गाड्यांच्यात लढत चालू आहे. इकडं 2 नंबर तासावरती सुद्धा गाडी पळते, पड्याल तिकडं करंटची गाडी पळते आणि त्याच्या पड्याल तिकडं वारं पळतंय. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी Hind Kesari wanted fans club Chitali ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
हा सोन्या गुरु मंडप, हा मंडपवाले एक अजून एक माईक आणून द्या मंडपवाले.